Laximichya pavlani 4 जानेवारीच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत. सोहम पेंटिंग काढत असतो, तेवढ्यात गाणं गुणगुणत अद्वैत पाठीमागून येतो. अद्वैतला अतिशय खुश पाहून सोहम अद्वैतला चिडवत असतो आणि अद्वैतला म्हणतो, काय दादा, थोड्या वेळापूर्वी तर तुझा मूड खूप सॅड होता आणि आता अचानक असं काय झालं? तर तेवढ्यात राहुल पण येतो. राहुल पण अद्वैतला चिडवत असतो. राहुल अद्वैतला म्हणतो, सांग ना दादा, तुझा असा मूड कसं काय अचानक चेंज झाला आणि तू हॅपी का दिसत आहे? त्यावर अद्वैत दोघांना म्हणतो, सांगतो सांगतो. जेव्हा एखादा आपल्याला लाईफ पार्टनर आपल्या विचाराप्रमाणे भेटतो ना आणि आपल्याला तो काहीतरी सांगतो जेणेकरून आपला मूड चेंज होतो, यापेक्षा बेटर फिलिंग काहीच नसते. माझ्या बाबतीमध्ये तेच झाले. माझा मूड सॅड होता, त्यामुळे मी मिस नैनांना भेटण्यासाठी गेलो होतो, पण मला त्या न भेटता पण त्यांनी असं सोल्युशन दिलं की ते माझा मूड चेंज झाला. त्यांना काय माहिती माझ्या मनातलं कसं काय ओळखता आले, पण त्यांनी जे सांगितले ते मी केले आणि माझा मूड बरोबर ठीक झाला. तर अद्वैत खुश पाहून दोघे पण अतिशय खुश होतात. तर इकडे सरोज मात्र नोकरांवरती चिडचिड करत असते. पांढरे कपडे कशा प्रकारे धुतात हे त्याला पटवून सांगत असते. तेवढा तिथे रोहिणी येते आणि रोहिणी सरोजला म्हणते, अगं वहिनी, का तुझी चिडचिड होत आहे? नोकरं त्यांचं त्यांचं काम करतात, तू रिलॅक्स राहा बरं, तुला एक गुड न्यूज द्यायची आहे, असं म्हणून ती सरोजला खाली बसवते. रोहिणी सरोजला म्हणते, तुला माहीत आहे का मी आज काय करून आली आहे? तर सरोज रोहिणीला विचारते, काय केलं आहेस तू? रोहिणी सरोजला म्हणते, मी तुझ्या होणाऱ्या सुनेचं घर बघून आले आहे. तर सरोज अतिशय खुश होते. सरोज रोहिणीला म्हणते, कसं वाटले नैनाचं घर? त्यावर रोहिणी सरोजला टोमणा देत, छान आहे, जुन्या पद्धतीचा आहे हा, थोडासा मॉडर्न टच आहे त्याला, पण आपल्या अद्वैतला शोभल असं आहे. वहिनी जाऊ दे ना, त्यावरून काय करायचं आहे, तुला माणसं तर आवडले ना, त्यातली त्यात नैना पण खूप चांगली आहे, आपल्या अद्वैतला शोभते. आपण ठरवल्याप्रमाणे आपण उद्याच बघायचा प्रोग्राम उरकून टाकूया. आणि नैनाचे बाबासुद्धा परत आले आहेत. तर सरोज संगीताला कॉल करते आणि वहिनीला तुमच्याशी बोलायचं आहे असं म्हणून ती सरोजकडे फोन देते. तर सरोज संगीताला म्हणते, नैनाचे बाबा परत आले आहे, तर आपण उद्या नैनाला बघण्याचा कार्यक्रम आपण उरकून टाकूया, असं म्हणून ती संगीताला सांगते. तर संगीता मात्र गडबडते, पण सरोजने शब्द दिल्यामुळे तिला नाही म्हणता येत नाही. तर संगीता ठीक आहे असं म्हणते आणि कॉल ठेवून दिल्याच्या नंतर भयंकर टेन्शनमध्ये येते. तर सरोज रोहिणीला म्हणते, तू म्हटल्याप्रमाणे खरंच नैनाचे बाबा परत आले आहेत आणि उद्या पाहण्यासाठी जायला त्यांची काहीच हरकत नाही.
तर रोहिणीचा हा सर्व काही प्लॅन असतो. संगीताने कॉल ठेवल्याच्या नंतर संगीता भयंकर टेन्शनमध्ये येते. तर इकडे नैना विचार करत असते, मला आईला सर्व काही सांगावे लागेल. मला त्या अद्वैतशी नाही तर मला राहुलशी लग्न करायचं आहे. ती असं सांगायला जाणारच असते, तेवढ्या तिथे संगीता येते. संगीता नैनाला म्हणते, नैना चल माझ्यासोबत, आपल्याला कुठेतरी जायचं आहे. असं म्हणून ती खेचत बाहेर घेऊन येते आणि कलाला आणि काजलला आणि काजलच्या बाबांना आवाज देते. संगीता सर्वांना सांगते, उद्या ते चांदेकर आपल्या नैनाला बघण्यासाठी येणार आहेत आणि त्यासाठी मी सुकन्याच्या घरी जात आहे आणि तिला सांगणार आहे बघण्याचा कार्यक्रम तुझ्या घरी करावा का अशी मी तिच्याकडे मागणी घालणार आहे. त्यावर नैनाचे बाबा संगीतावरती ओरडतात, हे चुकीचं करत आहे, त्यांच्यापासून आपले घर आणि सर्व काही तू लपून ठेवत आहेस, त्यांना जर सत्य कळालं ना तर खूप मोठा गोंधळ होऊ शकतो. पण संगीता मात्र नैनाच्या बाबांना गप्प करते आणि नैनाला तिथून घेऊन जाते. तर नैनाचे बाबा कलाला म्हणतात, कला तुझी आई बघितलंस का किती चुकीचं करत आहे. त्यावर कला बाबांना म्हणते, हो बाबा, जर त्या अद्वैत चांदेकरला कळालं ना आपली खरी परिस्थिती, मी विचार पण करू शकत नाही तो नक्की काय करेल. पण आईच्या पुढे आपलं काही चालतं का? तिला जे करायचं आहे ती करणारच आणि तिच्या मनासारखं काही घडलं नाही तर ती खूप मोठा गोंधळ घालेल, त्यामुळे तिला जे करायचं आहे ना ते करू द्या. तर इकडे संगीता आणि नैना सुकन्याच्या घरी येतात, बेल वाजवतात. नैना संगीताला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण संगीता नैनाचं काही एक ऐकून घेत नाही आणि तिला गप्प करते. सुकन्या बाहेर येते. दोघींना पाहून सुकन्याला मात्र खूप आनंद होतो. दोघींना ती आतमध्ये घेते. तर इकडे अद्वैत मात्र नैनावरती खूप इम्प्रेस झालेला असतो आणि तो दोघांना पटवून देत असतो, नैना खूप चांगली आहे, ती एक माझ्या मनातल्या ओळखणारी एक परी आहे. अद्वैत खुश असल्यामुळे सोहम पण खुश असतो आणि राहुल खुश असण्याचं फक्त नाटक करत असतो. तर इकडे सुकन्या संगीता आणि नैनाला घरामध्ये घेते. तर सुकन्या संगीताला आणि नैनाला म्हणते, आज कसं काय मावशीची आठवण आली आणि एवढ्या रात्री कसं काय तुम्ही घरी आलात, असं म्हणून ती दोघींना विचारते. त्यावर संगीता सुकन्याला म्हणते, कामच तसं आहे त्यामुळे यावेळी यावं लागलं तुझ्याकडे. तर सुकन्या अतिशय खुश होते. सुकन्या संगीताला म्हणते, सांग ना काय काम आहे, सांग, मी तुला हवी ती मदत करायला तयार आहे. त्यावर संगीता घाबरत घाबरत सुकन्याला म्हणते, आपल्या नैनाचं लग्न जमलं आहे. त्यावर सुकन्या अतिशय खुश होते. आपली एवढी एवढीशी नैना आता भावल्यावरती चढणार असं म्हणून तिला चिडवत असते. तर संगीता सुकन्याला म्हणते, तुला माहीत आहे का आपल्या नैनाचं लग्न कोणासोबत जमलं आहे? प्रसिद्ध अद्वैत चांदेकर आहेत ना ज्वेलर्सवाले, त्यांचं लग्न आपल्या नैनासोबत जमलं आहे.
त्यावर सुकन्या अतिशय खुश होते आणि संगीताला म्हणते, अरे वा, आपल्या नयनाने तर नशीब काढले म्हणायचं, असं म्हणून ती अतिशय खुश होते. तर संगीता सुकन्याला म्हणते, पण त्यासाठी तुझी मदत हवी आहे. उद्या बघण्याचा कार्यक्रम आहे आणि तुला तर माहीत आहे ते सर्व त्यांची फॅमिली किती मोठी आहे, ते घरामध्ये बसणार नाही, त्यामुळे आम्ही तुझ्या घरी एक दिवस यावे का आणि हे माझं घर म्हणून आम्ही त्यांना सांगावे का? संगीताचे बोलणे ऐकून सुकन्याला खूप मोठा धक्का बसतो. तर सुकन्या संगीताला म्हणते, हे कसं शक्य आहे? सरपोतदार अशी घरापुढे पार्टी आहे, माझ्या घरामध्ये माझ्या फॅमिलीचे किती सारे फोटो आहेत आणि शेजारी पाजारी काय म्हणतील? आणि ते चांदेकर आहेत कोल्हापूरमधले खूप प्रसिद्ध, त्यांना हे सर्व सत्य माहीत होणार नाही का? तू असं त्यांच्यापासून का खोटं लपून ठेवत आहेत? जर त्यांचं अद्वैत चांदेकरचं नैनासोबत प्रेम असेल तर ते काही करायला तयार आहेत, तू हे चुकीचं करत आहे. तर नैनासुद्धा मनातली मनात विचार करते आणि मावशी बरोबर बोलत आहे आई, तू चुकीचं करत आहेस. माझ्या हातातून अद्वैत काय राहुलसुद्धा निघून जाईल, माझं लग्न कोणासोबतच होणार नाही, असं म्हणून ती टेन्शनमध्ये येते. इकडे कलासुद्धा विचार करते, जर अद्वैत नैनावरती प्रेम असेल तर तो काही ॲडजस्ट करायला तयार आहे, मग नैनाला आणि आईला काय घाबरायचं कारण आहे? तर उद्याच्या भागामध्ये इकडे सर्वजण चांदेकर नैनाच्या घरी नैनाला पाहण्यासाठी जात असतात. तर जाण्यापूर्वी आबा देवासमोर प्रार्थना करतात. आबा देवाला म्हणतात, आज माझ्या नातवाची लग्नगाठ काढली आहे आणि त्या कार्याला तुझा आशीर्वाद असू दे, माझ्या अद्वैतचं चांगल्या प्रकारे लग्न पार पडून. आबा असं म्हणून देवाला साकडं घालतात आणि नयनाला पाहण्यासाठी लगेच निघतात. तर इकडे सांगितल्याप्रमाणे मावशीच्याच घरी सर्व चांदेकर येतात. तर कला सर्वांना म्हणते, आई ते चांदेकर आले आहेत. तर सर्वांना लवकर आलेलं पाहून आणि त्यांची तयारी न झालेली पाहून सर्वजण अतिशय भयंकर टेन्शनमध्ये येतात. आता ठरल्याप्रमाणे सर्व प्रोग्राम नीट व्यवस्थित होणार का, का चांदेकरांना ह्यांचं हे खोटं घर आहे हे सत्य समजणार, हे पाहण्यास अतिशय रंजक ठरणार आहे. असं सिरियलचे सर्वात आधी अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.